संस्थेमध्ये नोकरी लावण्याचे आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी सिंघवी ज्वेलर्सचे प्रदीप सिंघवी यांच्यासह तिघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संस्थेमध्ये नोकरीचे आमिष दाखवून अत्याचार केल्याप्रकरणी सोलापुरातील प्रसिद्ध उद्योजकासह दोघा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उद्योजक प्रदीप सिंघवीसह रेखा गुप्ता आणि शिलवंती बिराजदार या तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या प्रकरणातील पीडित महिलेविरोधात सुद्धा एक कोटी रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सोलापुरातील एका संस्थेत अधीक्षक पदावर नोकरी लावतो असे म्हणत आरोपी प्रदीप सिंघवी यांनी अत्याचार केल्याचा पीडित महिलेने आरोप केला आहे. तर संस्थेतल्या दोन महिलांनी पीडितेस धार्मिक कारणावरून हीन वागणूक दिल्याचा पीडित महिलेचा आरोप आहे. मूळची मुंबईची असलेल्या या पीडित महिलेच्या तक्रारीवरून तिघांच्या विरोधात भारतीय न्याय संहिता कलम एकोणसत्तर आणि ॲट्रॉसिटी कायद्याच्या विविध कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दरम्यान पीडित महिलेला संस्थेच्या कामातून काढण्यात आलेले होते, मात्र ती महिला संस्थेत अवैधरित्या राहत होती. कामावर पुन्हा घ्या, अन्यथा तुमच्या विरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी देत एक कोटी रुपयांची खंडणी पीडित महिलेने मागितल्याचा सिंघवी यांचा आरोप आहे. प्रदीप सिंघवी यांच्या फिर्यादीनुसार पीडित महिलेविरोधात देखील खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात परस्परांविरुद्ध तक्रार देण्यात आल्या आहेत. पोलिसांनी फिर्यादीच्या म्हणण्यानुसार गुन्हा नोंद केला आहे. दोन्ही प्रकरणाचा सविस्तर तपास केल्यानंतरच पुढील कारवाई केली जाईल. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी ही माहिती दिली.
तीनशे शहात्तर आणि अॅट्रॉसिटीची तक्रार दिलेली आहे. दोन्ही तक्रारी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. पोलीस स्टेशनला आता दोन्ही बाजूच्या पुराव्यांची शहानिशा करून पुढची योग्य ती कारवाई करण्यात येईल. कुठल्याही स्वरूपाची हार्श ॲक्शन जोपर्यंत पुरावा होत नाही, मिळत नाही, तोपर्यंत घेण्यात येणार नाही. त्याच्या अगोदर खंडणीचा ह्याचा त्यांनी त्यांना जी पैशाची मागणी केलेली आहे आणि ती निघून जात नाही स्नेहालयामधून स्नेहालयामधून निघून जात नाही आणि ते प्रकरण मिटवण्यासाठी जे पैशाची मागणी केलेली आहे त्याच्याबद्दलचा पण गुन्हा दाखल आहे.